Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. अशोक चक्र नसलेले भारताचे ध्वज मार्केटमधून हटवा, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने उत्तर द्यावे लागेल. Deepak Kedar, all India panther Sena. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. भारताच्या ध्वजातून अशोक चक्र हटवणे हेच खरे षडयंत्र आहे. भीमसैनिक संविधानवादी मानवतावादी हे षडयंत्र हाणून पाडणार. कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची वाट पोलिसांनी बघू नये. स्वतःहून असे अशोक चक्र नसलेले भारताचे ध्वज हटवा, अन्यथा आम्ही पॅन्थर स्टाईलने उत्तर देऊ. Deepak Kedar, all India panther Sena. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
हर घर तिरंगाच्या नावाखाली देशभर झेंडे विकले जात आहेत. अनेक झेंड्यावरती अशोक चक्र नसल्याचं दिसतंय. ऑल इंडिया पॅन्थर सेना सज्जड इशारा देत आहे, कदापि आम्ही खपून घेणार नाही. अशोक चक्र नाकारण्याचं मनुवादी षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. यासाठी तुमचा हर घर तिरंगा होतं का? मार्केटमध्ये बिना अशोक चक्राचे झेंडे आलेत कसे? औरंगाबादला तर जिल्हाधिकाऱ्यांनी अशोक चक्र नाकारून झेंडा कसा काय त्या ठिकाणी उभा केला, बॅकड्रॉप कसं उभा केलं याचं आणखी उत्तर दिलेलं नाही. आंबेडकरी समूहामध्ये, मानवतावादी समूहामध्ये, संविधानवादी समूहामध्ये भारतीय नागरिक म्हणून एक संताप उभा राहिलाय. विना अशोक चक्र झेंडे विक्री कशी काय सुरू आहे? आणि अनेक ठिकाणावरून फोन येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, विना अशोक चक्र भारताचे ध्वज विक्री होत आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांना, तमाम भीम सैनिकांना आणि भारताचा नागरिक म्हणून प्रत्येक संविधानवाद्यांना माझं आव्हान आहे, जर का विना अशोक चक्र कुणी झेंडे विकत असेल तर ते झेंडे हस्तगत करा. पोलीस आयुक्तांना, पोलीस अधीक्षकांना माझं आव्हान आहे की तात्काळ भूमिका घ्या. कायदा आम्हाला हातात घ्यायला लावू नका. आम्ही अशोक चक्राची अशा प्रकारे होत असलेली विटंबना सहन करणार नाही. झेंड्यामधून अशोक चक्र बायकॉट करण्याचं हे सर्वात मोठं षडयंत्र उघड झालेलं आहे. हे झेंडे कुठून छापून आलेले आहेत? मार्केटमध्ये, शहरामध्ये फिरा, पोलीस लावा आणि हे झेंडे हस्तगत करा. जर का आम्हाला हे झेंडे दिसले तर आम्ही आमच्या पद्धतीने पॅन्थर स्टाईल दणका दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. आणि
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.